नमस्कार, आज आपण पाहणार आहोत स्पेशल गोल्डन टी. ही खानावळ आपण आज पाहणार आहोत. अत्यंत जुनी म्हणजे शंभर वर्षाची परंपरा असलेली ही खानावळ आहे आणि तुम्हाला घरगुती जेवण जर पंढरपुरात आल्यानंतर हवं असेल तर तुम्हाला ही खानावळ अतिशय योग्य आहे. इतकी जुनी आहे की माझे आजोबासुद्धा इथं बऱ्याच वेळा जेवलेले आहेत, इतकी जुनी आहे. वीर सावरकर पथ जो आहे हा सगळा स्टेशन रोड आहे आणि स्टँडपासून आलं की सरळ आलं की या बाजूला विठ्ठल मंदिर आहे आणि विठ्ठल मंदिर आणि स्टँडच्या बरोबर मध्ये ही खानावळ आहे. हे बघा, स्पेशल गोल्डन टी अशा नावाने ब्राह्मणाची खानावळ आहे. गणपुले बंधू यांची ही खानावळ आहे. आणि हे बघा एकोणीसशे एकवीस, हे बघा इथं लिहिलेलं आहे एकोणीसशे एकवीस साली ह्याची स्थापना झालेली आहे. इतकी जुनी ही खानावळ आहे, बरोबर शंभर वर्ष पूर्ण झा-, होऊन गेलेली आहे. आणि सगळं इथे मिळतं. सकाळी दहा ते चार जेवण असतं शंभर रुपयामध्ये आणि संध्याकाळी सहा ते दहा या वेळात पण तुम्हाला जेवण मिळू शकतं. तसंच इतर वेळेला चहा, कॉफी, नाश्ता, उपासाचे पदार्थ तसेच जेवणाची उत्तम सोय आहे. पेपर डोसा, इडली वडा, साबुदाणा वडा, पुरी भाजी हे सगळं इथं अगदी छान मिळतं आणि अतिशय घरगुती स्वरूपामध्ये हे जेवण मिळतं इथे सगळं. हे बघा, आणि सगळा स्टाफ एकदम चांगला आहे, विनम्र सेवा आहे, स्वच्छता भरपूर आहे इथे. हे बघा, स्पेशल झुणका भाकरी सुद्धा तुम्हाला मिळतील, दाल फ्राय, पनीर मसाला, शेवभाजी, काजू मसाला, काजू पनीर, मटर पनीर असं सगळं काही इथे अगदी व्यवस्थित मिळतं. अतिशय छान आणि स्वच्छ आणि अगदी वाजवी दरामध्ये इथे जेवण मिळतं सगळं. आपण आतमधनं खानावळ बघूयात. हे बघा, हॉल छोटाच आहे पण खूप छान आहे आणि सगळ्या सोयी चांगल्या आहेत, एकदम छान आहे सगळं. कस्टमर चोवीस तास इथे असतात, म्हणजे अगदी सकाळी सहा वाजता हॉटेल उघडतं चहासाठी, तेव्हापासून कस्टमर असतात आणि रात्री दहा साडेदहापर्यंत हॉटेल उघडंच असतं. सगळे सेवक तत्पर आहेत, सेवा अगदी तत्पर आणि विनम्र सेवा आहे सगळी, खूप छान आहे सगळं. इथे रोज असा मेनू लिहिलेला असतो. राईस प्लेट शंभर रुपयामध्येच आहे इथे.
तुम्ही हा बोर्ड झूम करून बघू शकता. आपण आता हॉटेलचे ओनर आहेत त्यांच्याशीच बोलणार आहोत.
तुम्ही विचारा, सांगा.
नाव सांगा.
हा Shrihari Vitthal Ganpule, hotel special golden tea, station road, Pandharpur. पंढरपुरातलं सगळ्यात जुनं हॉटेल एकोणीसशे एकवीसपासून आमची शा शाखा सुरू झाली आणि पंढरपुरात एकमेव फक्त आहे. सकाळी साडेसहा वाजता आमचं हॉटेल चालू होतं. सकाळी सात वाजल्यापासून नाश्ता, शिरा, उपीट, पोहे, डोसा, उत्ताप्पा, पुरी भाजी हे दिवसभर चालू असतं. परत दहा वाजता जेवण चालू होतं. दहा ते चारपर्यंत जेवण आहे. शंभर रुपयात थाळी आहे. शिवाय सत झुन झुणका भाकर पण आहे सत्तर रुपये. दोन भाकरी, कांदा, लिंबू, ठेचा तेही मिळतं. सगळ्यांना योग्य अशी सो सोयीस्कर, सगळ्यांना परवडेल अशी डिश, सगळ्यांना परवडेल असं योग्य रेट आम्ही सगळ्यांसाठी लावले आहेत. पंढरपुरातलं एकमेव हॉटेल सगळ्यांना परवडेल असं आहे, स्टेशन रोडला आहे. शिवाय परत संध्याकाळी स सात वाजल्यापासून रात्री साडेदहापर्यंत जेवणाची सोय आहे. शिवाय पंजाबी डिश नवीन चालू केल्या आहेत आम्ही. दाल फ्राय, दाल तडका, शेवभाजी, पनीर मसाला या पाच सहा डिश पण ठेवल्या आहेत. त्यामुळे लोकांना नवीन नवीन जी आता आवडत आहेत डिशेस, पंजाबी डिश वगैरे त्यासुद्धा आवडत आहेत, त्यामुळे त्या पण संध्याकाळी ठेवल्या आहेत. शिवाय संध्याकाळी झुणका भाकर पण आहे, नाश्ता पण चालतो, चहा पण आहे. चहा, कॉफी, बुस्ट हे पण दिवसभर चालू असतं. सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाची डिश नाश्त्याची म्हणजे इडली सांबार, इडली वडा, डोसा, उत्तप्पा या साऊथ इंडियन डिशेससुद्धा आमच्याकडे चांगल्या प्रमाणात चालतात. योग्य दरात आम्ही त्याचे लावल्यामुळे त्याचा रिस्पॉन्स चांगला आहे आम्हाला मिळालेला. पंढरपुरात तुम्ही आलात आलात दर्श विठ्ठलाच्या दर्शनासाठी तर hotel station hotel special golden tea, station road, Pandharpur, main road main रोडवरच आहे. त्यामुळे तुम्हाला लगेच सापडण्यासारखं आहे आणि जरूर एक वेळ भेट द्यावं असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद.
Thank.
आत्ताच आपण हॉटेलचे ओनर आहेत श्री गणपुले, श्रीहरी गणपुले यांच्याशी बोललो आणि हॉटेलची सगळी माहिती त्यांनी आपल्याला सांगितली आहे. तर पंढरपूरला आल्यानंतर आपण नक्की या हॉटेलला भेट द्या आणि आपली कुठलीही गैरसोय होणार नाही. खूप छान हॉटेल आहे आणि रेटही सगळे रिझनेबल आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.